नमस्कार, आणि आज आपण बघणार आहोत WAQF दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस. हा एक असा विषय आहे जो खूप जास्त चर्चेत आहे आणि यावर बरेच वादविवाद होत आहे. WAQF बोर्ड म्हणजे काय, सुरुवातीला आपण हे बघून घेऊया. सर्वप्रथम WAQF बोर्ड म्हणजे हा WAQF हा एक इस्लामिक कार कायद्याअंतर्गत एक संकल्पना आहे, जिथे एखादी व्यक्ती आपली संपत्ती धार्मिक किंवा परोपकारी कारणासाठी दान करू शकते. उदाहरणार्थ की मस्जिद, शाळा, रुग्णालय किंवा कब्रस्तान यासारख्या गोष्टींसाठी ही संपत्ती वापरली जाते. भारतात या संपत्तीचे व्यवस्थापन WAQF बोर्डाद्वारे केले जाते. आता WAQF बोर्डाबद्दल थोडाफार बघूया. सध्या भारतात राज्य WAQF बोर्ड आणि एक केंद्रीय WAQF परिषद आहे.
बत्तीस.
त्याकडे सुमारे आठ लाख एकर जमीन आहे, जी सरकार आणि रेल्वेनंतर भारतातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी जमीन मालकी आहे. भारतातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी जमीन जी आहे ती वक्फची आहे. हा विधेयक का आणले, आता नेहमीच आपल्याला प्रश्न पडतो. आता एकोणीसशे पंच्याण्णवचा जो WAQF कायदा होता, पण त्यात काही बदल करण्याची गरज होती. सरकारचा दावा असा आहे की WAQF बोर्डात पारदर्शकता नाही आहे आणि संपत्तीचा गैरव्यवहारही होतो. कारण की जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा बरेचसे मुस्लिम हे पाकिस्तानात गेले, परंतु त्यापैकी जेव जेवढे मुस्लिम गेले त्यांनी आपापले WAQF हे संपत्तीला दान केले आणि जे दान केलेली जमीन आहे त्याचा बरेचसे मुस्लिमांनी गैरवापर केलेला आहे असंही सरकारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर सामान्य मुस्लिमांचा आणि विशेषतः महिलांचा या व्यवस्थेत सहभागच नाही असा सरकारचा दावा आहे. विधेयकाबद्दल आपण थोडाफार बोलूया. या विधेयकात काही मुख्य बदल केलेले आहेत, ते आपण खालीलप्रमाणे बघूया. पहिला बदल म्हणजे WAQF बोर्डात गैरमुस्लिमांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहिला जो बदल आहे तो खूप महत्त्वाचा आहे. या बिलमध्ये किंवा या बोर्डामध्ये गैरमुस्लिमांचा समावेश केलेला आहे. यापूर्वी फक्त या बिलमध्ये मुस्लिमच WAQF बोर्डाचे सदस्य असू शकत होते, पण आता गैरमुस्लिमही यात सामील होऊ शकतात. आता दुसरा बदल बघूया. दुसरा बदल म्हणजे कौटुंबिक वक्फात महिलांचे हक्क. म्हणजे कौटुंबिक व या बोर्डमध्ये आता महिलांचाही हक्क प्र हक्कांचा समावेश केला आहे. आता कौटुंबिक हक्क म्हणजे तिथे संपत्ती कुटुंबातील वारसांसाठी ठेवली जाते. या विधेयकात असा नियम आहे की संपत्ती WAQF म्हणून घोषित करण्यापूर्वी महिलांचे हक्क सुरक्षित ठेवले जावेत. आता तिसरा आणि महत्त्वाचा बदल बघूया. WAQF बोर्डाची संपत्तीद्वारे संपत्तीची सरकारद्वारे नोंदणी होईल. यापूर्वी सरकारचा त्यामध्ये हस्तक्षेपच नव्हता, परंतु आता त्या संपत्तीची सरकारद्वारे नोंदणी होईल.
यामुळे संपत्तीचा गैरव्यवहार थांबेल आणि पारदर्शकता येईल असा सरकारचा दावा आहे. आता चौथा बदल म्हणजे यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका आहे. आता वक्फ संपत्तीच्या वादावादावर वक्फ न्यायीकरण होता, परंतु आता जिल आता जिल्हाधिकारी निर्णय घेतील आणि जिल्हाधिकारी निर्णय घेतील. जिल्हाधिकाऱ्यांची जी भूमिका आहे, जिल्हाधिकाऱ्यांचा समावेश, यावर बरेचसे याला यांना विरोधही होत आहे. कारण की जर जिल्हाधिकाऱ्यांचा जर यामध्ये भूमिका असेल तर यामध्ये सरकार डायरेक्ट हस्तक्षेप करत आ करत आहे असं काही मुस्लिमांचा इथे म्हणणं आहे. आता यामध्ये आपण काही विरोधही बघूया, पण या विधेयकाला खूप जास्त विरोध होत आहे. काही मुस्लिम संघटना आणि राजकीय पक्षांचे म्हणणे आहे की हे विधेयक वक्फ बोर्डाची स्वायत्तता कमी करतो. त्यांचा असा दावा आहे की धार्मिक स्वातंत्र्यावर हा बोर्ड हा धार्मिक स्वातंत्र्यावर हस्तक्षेप आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काहींचे म्हणणे आहे की जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देणे म्हणजे सरकारचे नियंत्रण वाढवणे असं आहे, जे आपण पूर्वीच बघितले. सध्याची परिस्थिती काय आहे तर या विधेयकात संसदेमध्ये सादर केले गेले आहे आणि आता ते संयुक्त संसदीय समिती जे की जे पी सी आहे त्यांच्याकडे पाठवले आहे. तिथे त्यावर सविस्तरपणे चर्चा होईल आणि त्यानंतरच ते कायदा बनेल. कायदा बनेल की नाही हे तिथेच ठरवले जाईल. तर मित्रांनो, ही होती वक्फ बोर्डची दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस आणि सरकारच्या या नियमाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये.